नमोस्तुते व्यासविशालबुद्धे फुल्लारविन्दायतपत्रनेत्र येन त्वया भारततैलपूर्णः प्रज्वालितो ज्ञानमयः प्रदीपः. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. ॐ श्री परमात्मने नमः. आपण ब्रह्मनचा शोध घेणारी कथा ऐकली. उपनिषदांमध्ये फार सुंदर कथा आहेत. उपनिषद म्हणजे जवळ बसून रहस्याचा शोध घेणं. म्हणून गुरु शिष्य परस्परांशी संवाद साधतात, आश्रमामध्ये एकत्र विद्या ग्रहण करतात आणि त्यावेळी शिष्यांनी विचारलेल्या शंकांचं निरसन गुरु करत असतात. असे जे संवाद आहेत त्याला म्हणतात उपनिषद. ह्याच्यामध्ये सगळे संवाद जे आहेत ना, ते म्हटलं तर आपल्या रोजच्या जीवनाशी निगडीत आहेत आणि म्हटलं तर शाश्वत सत्याशी जोडलेले आहेत. त्यामुळे तत्त्वज्ञान उपनिषदामध्ये आहे असं म्हटलं जातं. पण आपल्या रोजच्या जीवनातही तत्त्वज्ञानच तर आपण अंगीकारत असतो ना. फक्त तत्त्वज्ञान शब्द म्हटला की आपल्याला बिचकून जायला होतं आणि नको बाबा ती उपनिषदं काय कळणार असं वाटायला लागतं. पण उपनिषदांमधल्या अशा छोट्या छोट्या गोष्टी ऐकल्या की आपल्याला लक्षात येतं की माझ्या जीवनाशी ही उपनिषदं अशीच जोडलेली आहेत, कारण माझं जीवनच मुळी तत्त्वज्ञानावर आधारित आहे.
गंमत बघा, आपल्या शरीरामध्ये कार्यरत असणाऱ्या अनेक इंद्रिय संस्था आहेत वेगवेगळ्या. त्या सगळ्या इंद्रिय संस्थांचा अभ्यास हा वैद्यकीय शास्त्रामध्ये करावा लागतो. मग तुम्ही आयुर्वेद अभ्यासा, युनानी अभ्यासक्रम करा, होमिओपॅथिक अभ्यासक्रम करा किंवा कायाच्या ॲलोपॅथी, आजकाल त्याची चर्चा सगळं सर्वदूर आहे ना, ॲलोपॅथीचा अभ्यास करा. कोणतं श्रेष्ठ कोणतं कनिष्ठ वैद्यकीय शास्त्र कसं असू शकतं? कारण प्रत्येक शास्त्र हे मानवी देहाचाच तर अभ्यास करतं ना. आणि सगळ्यात अभ्यास कोण करत असेल तर प्रत्येक देहाचा अधिकारी जो व्यक्ती आहे तो व्यक्तीच खरं तर आपल्या देहाचा अभ्यास सखोलपणे करू शकतो. आमची उपनिषद हेच सांगतात की आपल्या शरीराचा अभ्यास करण्याची क्षमता आपल्याच जवळ आहे. आणि म्हणून आमच्या ग्रंथांमध्ये चरक संहिता असेल, अनेक ग्रंथ असे आहेत आणि अनेक शोध उपनिष आमच्या ग्रंथांमध्ये असे आहेत की ज्याच्यामध्ये मानवी शरीर संस्थांचा अगदी गर्भाच्या पहिल्या दिवसापासून पूर्ण वाढ होईपर्यंतच्या सर्व टप्प्यांचा अभ्यास ना सोनोग्राफीची जरूर ना अन्य कुठल्या बाह्य साधनांची जरूर, कारण मानवाकडेच एवढी क्षमता आहे की दुर्बीण न घेताही सर्व प्रकारचा शरीराविषयीचा अभ्यास करता येणं शक्य आहे. ती क्षमता मानवालाच सर्वश्रेष्ठ आपली निर्मिती म्हणून परमात्म्याने प्रदान केलेली आहे. फक्त ती क्षमता माझ्याकडे आहे हे ओळखण्याचं भान जागृत व्हायला हवं. तुमच्या आमच्यापेक्षा सैनिकांमधली क्षमता सरस आहे हे आपण सहज मान्य करतो ना. एखादा बोजा उचलायचा असेल तर तो उचलण्याची क्षमता ज्यानं त्याचा सराव केलेला आहे, हळूहळू तो सराव वाढवत नेलेला आहे, त्याची क्षमता वृद्धिंगत होत जाते ना. त्याची पण एक छान गोष्ट आहे बरं. एका गावामध्ये एक महिला राहत होती.
तिला तिची गाय फार प्रिय होती. जीव होता तिचा त्या गायीवर. संसारातली सुख दुःख, रोजच्या अडी अडचणी, ती सगळं गाईचं दूध काढायला बसायची ना, त्याच्या आधी तिच्याशी संवाद साधायची. तिच्या डोळ्यात डोळे घालून बघायची आणि बोलायची, आणि ती गायसुद्धा समजल्यासारखी तिच्याशी संवाद करायची, अर्थात मूकसंवाद. ती गाईच्या पाठीवरून हात फिरवायची, तिला समाधान मिळायचं. आपल्या अडीअडचणीवरती मात करण्यासाठी बळ मिळायचं. आणि अशा त्या गाईला बछडं होणार एवढी आनंदात होती ती. रोज तिला तिच्या तब्येतीविषयी विचारायची आणि जाणून घ्यायची, आनंद लुटायची. हळूहळू काय झालं, त्या गाईबरोबर तिलाही जणू त्या गर्भाच्या वाढीची ओळख व्हायला लागली. आणि शेवटी प्रसूतीचा काळ जेव्हा आला त्या गाईचा, त्यावेळी मात्र गाईला जशा वेदना जाणवायला लागल्या तसं हिच्या लक्षात यायला लागलं की गाईला या नेहमीच्या वेदना नाही, कारण तिने याआधीही गाईची प्रसूती पाहिलेली, स्वतः करून घेतलेली. यावेळचं चित्र काहीतरी वेगळं हे तिला जाणवलं. काय करावं ते उलगडत नव्हतं. आणि तिच्या एका क्षणी लक्षात आलं की बछडं तर जन्माला येणार आहे, पण गाईचं आयुष्य धोक्यात आहे. कुठल्या अंतर्गत भागामध्ये खेड्यामध्ये राहणारी होती. तिच्या परीने तिने उपाय केलेही, पण नाही साधलं. छान बछडं तर जन्माला आलं, पण गाय नाही स्वतःचा जीव वाचवू शकली, नाही तिची सखी तिच्यासाठी काही करू शकली. तिने ठरवलं, बछड्याला मात्र मी आता एक क्षणही मोकळं सोडणार नाही. तिला बाकी कुठलेच पाश नव्हते. तिने ते बछडच आपलं मानलं आणि त्या बछड्यावर असा काही प्रेमवर्षाव करायला सुरुवात केली की ते बछड्यानेही जाणलं. कोणतंही विघ्न न येता बछडं हळूहळू मोठं व्हायला लागलं. ती त्या बछड्याला उचलून घ्यायची, इकडे इकडे साऱ्या घरभर अंगणात मागे पुढे परसदारी फिरायची. भोवतालची लोक म्हणायचे, काय वेड लागलंय का काय या बा बाईला, असं कोणी बछड्याला घेऊन फिरतं का काय? पण ती त्या बछड्यामध्येच आपलं मातृत्व बघत होती. छान त्या बछड्याला वाढवत होती. बछडं सुद्धा त्या प्रेमाच्या वर्षावामुळे दिनबदिन विकसित होत होतं, चांगलं ताकदवर बनत होतं. पण एक वार तरी दिवसभरात बछड्याला उचलायचा नेम मात्र सोडला नव्हता. भोवतालचे लोक आता कुत्सितपणे तिला विचारायला लागले, काय ग, किती काळ तू या बछड्याला उचलणार आहेस? उचलू शकणार आहेस का नेहमी? खात्रीपूर्वक सांगायची, हो मी बछड्याला उचलू शकणार. बघ बरं, केव्हा तरी आम्ही परीक्षा घेऊ तुझी, आणि जर का परीक्षेत नाही उत्तीर्ण झालीस तर हे बछडं तुझ्याजवळ राहणारच नाही. खूप रडली ती त्या दिवशी. बछड्यालाच तिने सांगितलं, बछड्या बघ बरं माझ्यावर कशी वेळ येणार आहे, तू माझी साथ देशील ना? मी एकदा तरी तुला रोज उचलणारच, मला नाही रे त्याशिवाय समाधान वाटत. ती रोज बछड्याला उचलायची. बछडा आता मोठा व्हायला लागला होता, तरीही ती उचलायची थांबत नव्हती. बछडं सुद्धा ती उचलायला लागली ना की असं काही आपलं अंग अकसून घ्यायचं की तिला उचलणं सहज शक्य व्हावं. आपण म्हणतो ना नेहमीच्या व्यवहारात टाळी एका हाताने वाजत नाही, तसं ते बछडं आणि तिचं जगावेगळं प्रेम. होता होता एक दिवस गावकऱ्यांनी ठरवलंच की ही वेडी होईल, हिचं हे बछडं प्रेम कमी केलं पाहिजे. सद्भावाने नाही, असं काही नाही आहे, गावकरी काही तिला वाईट नव्हते, म्हणतही नव्हते. जनावरावर प्रेम करावं, गुरावर प्रेम करावं, गावामध्ये सगळ्यांचीच ही भावना होतीच. गावकरी सगळे एकच होते. पण हे अतर्क्य काहीतरीच, एवढा मोठं बछडं झालेलं, दिवसभर ते रानात चरायला जातंय, सगळीकडे फिरतंय, आणि ही आपली तरी त्याला रोज एकदा उचलून घेते, हे कसं काय? शेवटी गावकऱ्यांनी ठरवलं, पंचायत भरवली आणि तिला बोलवलं. बछड्यासह ती आली, घेऊन आली बछड्याला बरोबर, उचललेलं नव्हतं. आणि पंच बसले आणि आता कसोटी घ्यायची परीक्षा, नाही तर काय ते ठरलेलंच होतं. आणि तिचीही खात्री होती बछडा माझ्याजवळच राहील. आणि चल दाखव तुझं कसब असं म्हणून गावकरी सगळे टकमक टकमक तिच्याकडे बघायला लागले. पंचसुद्धा बघायला लागले. सगळे गावकरी आपल्याकडे बघतायत हे तिच्या लक्षात आलं. आता मात्र ती एकटक फक्त आणि फक्त बछड्याकडे बघत होती. बछड्याला तिने सांगितलं, ना शब्दांनी बोलली ना कशाने, फक्त तिने बछड्याच्या अंगावरून हात फिरवला. बछड्याच्या डोळ्यात डोळे घालून माझी परीक्षा आहे हां असं कदाचित सांगितलं असेल. बछड्यांनी जाणून घेतलं असेल. बछड्याला तिने एक वेळ कवटाळलं. कदाचित खात्री जरी होती मनात तरीही छे तरीही हा शब्दच मुळी तिच्या कोशातून निघालाच नाही. आत्मविश्वास तिच्या चेहऱ्यावर झळकत होता. बछडा देखील तितक्याच प्रेमाने लगटपणे तिला चिकटला. तिला खात्री आली आणि क्षणात तिने त्या बछड्याला उचललं, आपल्या छातीजवळ कवटाळलं. एवढा उंच ताडमाड तो बछडा आणि तिने सहज उचललेला पाहून गावकरी आश्चर्यचकित झाले, पंच आश्चर्यचकित झाले. कुणाला काहीच उलगडे ना, हे अतर्क्य घडूच कसं शकतं? कारण जसा बछडा मोठा झाला होता तसं ती उचलून घ्यायला सार्वजनिक ठिकाणी नव्हती ना जात. त्यामुळे गावकऱ्यांना पटतच नव्हतं की ही खरंच रोज गा बछड्याला उचलून घेऊ शकत असेल, कारण हे अतर्क्यच घडलेलं होतं. गावकऱ्यांनी आनंदाने नमस्कार करून तिला सांगितलं, बाई मान्य केलं आम्ही तुझं हे बछड्याचं आणि तुझं अलौकिक नातं. तू बछड्याला खाली ठेव. तिने बछड्याला खाली ठेवलं, बछड्याच्या गळ्यात गळा घातला आणि ती एवढंच वाक्य बोलत राहिली, केलं म्हणजे होतं, केलं म्हणजे होतं, केलं म्हणजे होतं. गावकऱ्यांनो, हा बछडा मला त्याच्या आईची आठवण देत होता सतत. त्याची आई नाही म्हटल्यावर त्याला वाढवायचं कसं? माझीच जबाबदारी आहे ना ती. माझा तर कोणी पाश नाहीच आहे. मानवीच पाश हवा कशाला कोणाचा? हा माझ्यासाठी माझा सखाच आहे. त्याची आई ती पण माझी सखीच होती ना. मग मी केलं, काय केलं? रोज ह्याला उचलून घेण्याचं निश्चयपूर्वक संकल्प केला आणि तो कार्यवाहीत आणत राहिले. आज तुम्ही मला आव्हान दिलं, आधीच दिलं होतं आणि तेव्हाच मीही ठरवलं होतं मी आव्हान स्वीकारणार.
आपण सर्व व्हिडिओ बघणारे केव्हा ना केव्हा तरी असं कोणत्या ना कोणत्या तरी आव्हानाला जरूर सामोरं जातोच. गेलो नसलो तर जायला हवं. बछडं उचलणं हे प्रतीक आहे, गाव हे एक प्रतीक आहे. त्या बछड्याला लळा लावणारी त्याची सखी ती पण एक प्रतीकच आहे. निश्चय केला म्हणजे जमतं. क्षमता आपल्यामध्येच असते. ती क्षमता किती वर्धिष्णू होऊ शकते ते या छोट्याशा कथेतून आपल्यापर्यंत पोहोचावं. कदाचित आपल्याला ही कथा अतर्क्य खोटी वाटू शकत असेल, पण जेव्हा आपण आपले ग्रंथ अभ्यासाल, सनातन संस्कृतीची महती अभ्यासाल, तेव्हा आपल्या लक्षात येईल की चौसष्ट प्रकारच्या काय त्याहूनही अधिक सिद्धी आहेत ज्या विश्वामित्रांनी राम आणि लक्ष्मणाला आपल्यासोबत यज्ञरक्षणासाठी नेताना शिकवल्या होत्या. आणि वनवासाच्या काळामध्ये लक्ष्मण निद्रेवर विजय मिळवू शकला होता. arjuna लाही गुडाकेश म्हणतात ना, तेव्हा निद्रेवर विजय मिळवणं ही सुद्धा आपल्या क्षमतेची एक कसोटी आहे. ती कसोटी लक्ष्मण अहोरात्र वनवासात असताना पहारा देत असे, त्याला नव्हती कधी डुलकी येत. तेव्हा ही कथा म्हणजे कपोलकल्पित नाही, ही कथा प्रतीक आहे. अशा अनेकानेक सिद्धी आमच्या ग्रंथांमध्ये सांगितल्या आहेत. ऋषी मुनींनी त्यातल्या कित्येक सिद्धी आत्मसात केलेल्या आहेत आणि मग त्याची प्रचिती कोण केव्हा कशी घेऊ शकेल याच्याविषयी नोंद करून ठेवलेली आहे. आपण करायला हवा ना आपल्याच सनातन संस्कृतीचा अभ्यास, आपल्याच सनातन संस्कृतीचा वेध घेणारे जे जे ग्रंथ आज उपलब्ध आहेत, करूया ना आपणही त्याच्या अभ्यासाचा संकल्प. दृढतापूर्वक हळूहळू या चौसष्ट सिद्धी कोणत्या आहेत त्या तर माहिती करून घेऊयात. त्या चौसष्ट सिद्धींपैकी एखादी सिद्धी कशी प्राप्त करून घेता येऊ शकेल याचा शोध घ्यायचा प्रयत्न करूयात. अशी ही एक शोधयात्रा करूयात आपण. बघा जमलं तर निश्चितपणे शोध घेता येईल. आपल्यामध्येही ती क्षमता आहे. बघूयात तपासून. भेटूयात पुढल्या व्हिडिओमध्ये.
आवडला असेल व्हिडिओ तर लाईक जरूर करा, शेअर पण करा हां. आणि हो, चॅनल सबस्क्राईब केला नसलात तर चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकॉन क्लिक केलं की नोटिफिकेशन मिळत राहील. पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच वेगळी शोधयात्रा करणार आहोत आपण. पण हां, चौसष्ट सिद्धींविषयी मात्र आपला पण शोध घ्यायचा आहे हां. जमेल आपल्यालाही घ्यायला. कळवत राहा आम्हाला, व्हिडिओ बघत राहा. नमस्कार, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.